नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले सहा हजार तेवीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड येथे अवकालेले पाचशे तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले सतरा हजार चारशे क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले अठरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव येथे अवकालेले सदोतीस क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे अवकालेले अकरा क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले दहा हजार नऊशे पाच क्विंटल, जास्तीचा दर सतराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड अहिल्यानगर येथे अवकालेले तीनशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कामठी येथे अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार दोन वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले तीन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले अकरा हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर आहे दोन हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले नऊ हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर दोन हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे ऐंशी रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण येथे अवकालेले चौदा हजार तीनशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सटाणा येथे अवकालेले नऊ हजार तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे दोन हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले बारा हजार दोनशे एकावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.